नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मनीष यादव, Mission Maharashtra Police या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, पोलीस भरती संदर्भामध्ये आवश्यक जी काही कागदपत्र आहेत त्यांच्या संदर्भातला हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे कुठल्याही कागदपत्रासंदर्भामध्ये तुमच्या मनात शंका राहणार नाही. चॅनलला जर नवीन असाल तर Mission Maharashtra Police या आपल्या युट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून पोलीस भरती संदर्भात येणारे जे काही व्हिडिओज असतील ते मग अपडेट असेल किंवा इन्फॉर्मेशन असेल स्टडी संदर्भातली, ती तुम्हाला मिळवता येईल. ठीक आहे, बघा आता पोलीस भरती संदर्भामध्ये सात महत्वाचे कागदपत्र आहेत. तर त्याच्यामध्ये जनरली बऱ्यापैकी कागदपत्र सर्वांकडेच असतात, ते म्हणजे दहावी बारावीचं मार्कशीट आणि बोर्ड प्रमाणपत्र. तर मित्रांनो हे दोन दोन असतात, एक असतं आपलं मार्कशीट आणि दुसरी सनद असते ज्याला आपण बोर्ड प्रमाणपत्र म्हणतो. ते दोन्हीही तुमच्याकडे असतीलच. ठीक आहे, सगळ्यात महत्वाचं या भरतीसाठी कंपल्सरी मॅन्डेटरी केलेली गोष्ट म्हणजे आधार कार्ड, ज्याच्यामुळे आपण फक्त एका घटकामध्ये एकच अर्ज करू शकतो. आधार कार्ड हा कंपल्सरी असणार आहे. ठीक आहे, आधार कार्ड, दहावी बारावीचे मार्कशीट, बोर्ड प्रमाणपत्र, त्याच्यानंतर जन्म दाखला. जन्म दाखला सुद्धा महत्वाचा असणार आहे. जन्म दाखला अनेक विद्यार्थी मित्रांकडे नाही आहे, असे सुद्धा आहेत विद्यार्थी मित्र. तर त्यांनी काय केलं पाहिजे, नोटरी करून घ्यायचं शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवरती वडिलांकडून किंवा आईकडून की या या तारखेला या या ठिकाणी याचा जन्म झालेला वगैरे आहे, ते सुद्धा व्हॅलिड आहे. ठीक आहे, जर जन्म दाखला नसेल तर. ओके, पुढचा विषय आहे एल सी, म्हणजे तुम्ही शाळा सोडल्याचा एक दाखला मिळतो आपल्याला, तो शाळा सोडल्याचा दाखला सुद्धा आपल्याला इथे कंपल्सरी लागतो. ठीक आहे, ते माहिती असू देत. बघा आता तीन कागदपत्र, चार कागदपत्र ऍक्च्युअली बघितले. आधार कार्ड सर्वात महत्वाचं, त्याच्यानंतर दहावी बारावीचं मार्कशीट आणि बोर्ड प्रमाणपत्र, जन्म दाखला, एल सी आणि त्याच्यानंतर डोमेसाईल सुद्धा महत्वाचा, जो आपल्या पोलीस भरतीच्या याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा documents राहतो डोमेसाईल. आपण महाराष्ट्राचे रहिवासी आहोत याचं एक प्रमाणपत्र आपल्याला जे मिळतं डोमेसाईल ते. ओके, त्याच्यानंतर जातीचा दाखला. आता सगळ्या मागास प्रवर्गांसाठी, मग ते एस सी असो, एस टी असो, ओबीसी असो, एन टीचा कुठलाही प्रवर्ग असो, एसबीसी असो आणि आता एसईबीसी असो, या सर्वांसाठी आपल्याला जातीचा दाखला हा कंपल्सरी आहे. जातीचा दाखला तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. फक्त जातीच्या दाखल्यावरती काम होतं अशातला भाग नाही. ज्यांच्या ज्यांच्याकडे जातीचा दाखला आहे, ज्यांनी ज्यांनी जातीचा दाखला वापरला त्यांना त्यांना नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट सुद्धा लागतं, एनसीएल. त्याच्यामध्ये अपवाद लक्षात घ्या, एस सी एस टी ला नॉन क्रिमिनल लागत नाही, बाकीच्या सर्व कॅटेगरीला, मग तो ओबीसी असू देत, तो एनटीच्या कुठल्याही प्रवर्गातला असू देत, म्हणजे N T A, N T B, N T C, N T D मध्ये एसबीसी असू देत किंवा एसईबीसी असू देत, या सर्वांसाठी काय लागतंय, एनसीएल लागतंय. फक्त एस सी एस टी ला एनसीएल लागत नाही. ओके, आणि ईडब्ल्यू एस चा जर विचार केला, जे ओपन कॅटेगरीमध्ये येतात तर त्यांच्यासाठी ईडब्ल्यू एस असणार. म्हणजे ज्या पद्धतीनं ह्या मागास प्रवर्गासाठी आपण म्हणतोय तर त्यांना एनसीएल लागतं, नॉन क्रिमिलियर.
आणि जर ओपन कॅटेगरीमधून येतोय आणि वार्षिक उत्पन्न घरचं हे आठ लाखापेक्षा कमी येत असेल तर त्याला ईडब्ल्यू एस असणार आहे. ओके, आणि ईडब्ल्यू एस बद्दल यावर्षी लक्षात घ्या, नॉन क्रिमिनल असो किंवा ईडब्ल्यू एस असो, या चालू आर्थिक वर्षातला असायला पाहिजे. म्हणजे जरी भरती प्रक्रिया दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस ची असली तरी सुद्धा एनसीएल आणि ईडब्ल्यू एस हे दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षाचे असायला पाहिजेत, हे लक्षात घ्या, कंपल्सरी आहे. हे हे ज्यावेळेस सूचना आल्या त्या सूचनामध्ये स्पष्ट नमूद केलेलं होतं की ईडब्ल्यू एस तुमचा हा दोन हजार तेवीस चोवीसचा असायला पाहिजे. नाहीतर अनेक विद्यार्थ्यांचं असं राहतं की सर भरती तर दोन हजार बावीसची आहे ना, मग माझ्याकडे बावीसचा ईडब्ल्यू एस आहे किंवा माझ्याकडे तेवीसचा ईडब्ल्यू एस आहे, तो चालेल का? तर मित्रांनो नाही, त्यांनी स्पष्ट नमूद केलंय दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस, म्हणजे थोडक्यात तेवीस चोवीस हा जो काही आर्थिक वर्ष आहे त्यातलाच तुमच्याकडे एनसीएल आणि ईडब्ल्यू एस, समजा एनसीएल असेल तर ईडब्ल्यू एस ची आवश्यकता नाही बरं का, ईडब्ल्यू एस फक्त ओपन कॅटेगरी तुम्हाला ते माहिती आहे, त्याच्यावरती ऑलरेडी आपण व्हिडिओ टाकलेले आहेत. ओके, ते लक्षात घ्यायचं, ह्या चालू आर्थिक वर्षाचा असायला पाहिजे. हे जे सात documents आहेत हे सर्वांनाच लागतात, बऱ्यापैकी सर्वांनाच लागतात. ठीक आहे, मग त्याच्यानंतर जे इतर documents आहेत, इतर documents मध्ये काय आहे की समांतर जर आरक्षण तुम्हाला कुठला असेल, समांतर आरक्षण म्हणजे तुम्ही जर पोलीस पाल्य असाल, तुम्ही जर होमगार्ड या प्रवर्गामध्ये मोडत असाल, म्हणजे होमगार्डमध्ये तुमच्याकडे तो सर्टिफिकेट असेल ज्याच्यामध्ये तीन वर्ष सर्व्हिस केलं तर तुमचं ते सर्टिफिकेट मिळतं, ते सर्टिफिकेट असेल, पोलीस पाल्य असाल तुम्ही, ठीक आहे, प्रकल्पग्रस्त असाल, भूकंपग्रस्त असाल, अंशकालीन असाल, जे कुठलं समांतर आरक्षण तुम्ही वापरताय त्या समांतर आरक्षणाचं जे सर्टिफिकेट आहे ते सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. ज्यांना कोणाला समांतर आरक्षणाचा लाभ घ्यायचा आहे त्यांच्याबद्दल बोलतोय आपण. त्याच्यानंतर दुसरा इतर कागदपत्रांमध्ये M S C I T किंवा ट्रिपल सी सुद्धा चालतं. ट्रिपल सी केंद्र सरकारचं आहे, ते कुठल्याही भारतातल्या एक्झामसाठी जिथं संगणकाचं नॉलेज असणं गरजेचं आहे तिथे ट्रिपल सी व्हॅलिड आहे, लक्षात असू देत. म्हणजे अनेक विद्यार्थी मित्रांचं आहे सर माझ्याकडे M S C I T नाही आहे पण ट्रिपल सी आहे, चालेल का? तर मित्रांनो चालेल, फक्त M S C I T चालतं अशातला भाग नाही किंवा फक्त ट्रिपल सी चालतं असं पण नाही, दोघांपैकी एक पण चालेल. अजून शहाऐंशी प्रकारचे याच्यामध्ये येतात. दोन हजार तेराचा जी आर आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता इतर सुद्धा कम्प्युटरचे जे काही प्रमाणपत्र मिळतात ते सुद्धा व्हॅलिड आहेत. ठीक आहे, पण आपल्याला माहिती असलेल्या सगळ्यांना M S C I T आहे असू देत. ठीक आहे, आणि परत ट्रिपल सी सुद्धा आहे, ते सुद्धा तुमच्याकडे असेल तरी चालेल. आणि हे नसेल तरी काही प्रॉब्लेम नाहीये, सिलेक्शन झाल्याच्या नंतर दोन वर्षाच्या आतमध्ये आपल्याला हे द्यायचं असतं, ते आपण करू शकतो नंतर सुद्धा. नंतरची तिसरी महत्वाची गोष्ट, जो तुम्ही आता फॉर्म भरणार आहात त्या फॉर्मची प्रिंट हे तुमच्याकडे असली पाहिजे शेवटपर्यंत, लक्षात ठेवा. आणि भरती प्रक्रियेच्या दरम्यान तुम्हाला मग ते हॉल तिकीट उपलब्ध होतील, मग ते मैदानी असो किंवा लेखीचं असो, तर ते तुमच्याकडे ऍडमिट कार्ड त्याचं तुमच्याकडे फायनली शेवटच्या दिवसांपर्यंत असले पाहिजेत, लक्षात घ्या. हे सुद्धा documents महत्वाचे आहेत. तर पोलीस भरतीसाठी अशा पद्धतीचे कागदपत्र आपल्याला आवश्यक आहेत. याची सर्वांची पूर्तता आपण करणं गरजेचं आहे. आणि या सर्व कागदपत्र म्हणजे जे काही कागदपत्र, जसं की आता डोमेसाईल असेल, जातीचा दाखला असेल, नॉन क्रिमिनल असेल, ठीक आहे, तर यांच्यावरती जी तारीख असणार आहे ना, ही तारीख एकतीस मार्च दोन हजार चोवीसच्या पूर्वीची असावी किंवा इथपर्यंत असावी. ठीक आहे. त्याच्यानंतर एखादा कोणी म्हणजे आता जसं चालक मध्ये जातोय तर लायसन्स आहे, तर त्याच्याकडे परमनंट लायसन येत आहे, तर ते परमनंट लायसन हे एकतीस मार्च दोन हजार चोवीसच्या नंतरच नसावे, इश्यू डेट त्याच्यावरती आधीचीच असावी, या महिन्यातलीच असावी. ठीक आहे, किंवा त्याच्या आधी कधीचही चालेल, पण नंतरची मात्र नसावी. एक एप्रिल दोन हजार चोवीस पासूनचे पुढचे कुठलेही इश्यू डेट असणारे लायसन्स चालणार नाहीत किंवा कुठलाही यातला कागद चालणार नाही, हे लक्षात असू दे. ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच सांगा. आणि पोलीस भरतीच्या लेखी परीक्षेच्या अभ्यासासाठी आपण जर आपल्याला व्यवस्थित तयारी करून घ्यायचं असेल तर Mission Maharashtra Police पुरस्कृत आपलं स्वराज्य करिअर अकॅडमीचं जे ऍप्लिकेशन आहे त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, ते तुम्ही ऍप्लिकेशन नक्की डाउनलोड करा, त्याचा फायदा तुम्हाला लेखी परीक्षेमध्ये नक्कीच होईल. ठीक आहे, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करायचा आहे आणि शेअर सुद्धा करायचा आहे. ठीक आहे, धन्यवाद.